नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा शशिकांत मुकादमला म्हणत असते की काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का कसे वागताय तुम्ही, तुम्हाला वाटलंच कसं आम्ही ह्या घरातच नोकर म्हणून राहू, शक्य नाही येते. मी तुम्हाला वाटत असेल तर मी आत्ताच्या आत्ता यांना घेऊन निघून जाते. त्यावर लगेच शशिकांत मुकादम म्हणतो की जा निघ, काय करशील गं, कशी काळजी घेशील याची, रस्त्यावर रस्त्यावर काळजी घेशील याची, आणि तुम्ही कुठे जाणार, तुम्हाला फक्त मोठ्या मोठ्या बाता करता येतात, नाहीतर तुमच्या पुढे काय आहे, बिग झिरो, असे तो तिला म्हणत असतो आणि म्हणतो की कुठे घेऊन जाशील याला. त्यावर लगेच रमा म्हणते की आम्ही आत्ता जिथे राहत होतो तिथेच त्यांना घेऊन जाईल, तिथलं भाडं आम्ही भरलंय. त्यावर लगेच शशिकांत मुकादम हसतो आणि तिला म्हणतो की त्या गोट्याच्या चाळीत आत्तापर्यंत ती रूम त्याने दुसऱ्याला दिली पण असेल. तर लगेच रमा म्हणते की मी दुसरीकडे जाईल, जगात खूप जागा आहे. त्यावर लगेच शशिकांत मुकादम तिला इमोशनल ब्लॅकमेल करतो. तो तिला म्हणतो की तू तुझ्या नवऱ्याला उचल आणि कुठं पण घेऊन जा, त्याला जर काही झालं तर आधी सीमा जीव सोडेल, नाहीतर ती वेडी होईल आणि तू तर विधवाच होशील आणि आणखीन पुढे काय काय होईल याचा तर तू विचारच करू नकोस. तेव्हा तू ठरव, तुला तुझा नवरा प्यारा आहे की तुमचा दीडदमडीचा स्वाभिमान. त्यावर लगेच रमा अक्षयकडे बघते आणि इमोशनल होत असते आणि ती विचार करत असते की असंच जर आपण गेलो निघून तर काय होईल, अक्षयला घेऊन रस्त्यावर बसावे लागेल आणि कुणीच आपल्याला मदत करणार नाही. त्यामुळे ती शशिकांत मुकादमला म्हणते की मला मान्य आहे, पण तिला खूप त्रास होत असतो आणि ती रडायला लागते. दुसऱ्या दिवशी रमा विचार करत असते आणि ती खूप घाबरलेली पण असते. त्याच वेळेस अक्षयला शुद्ध यायला लागते. तो रमा रमा म्हणतो. रमा त्याच्याजवळ जाते आणि त्याला उठवते, तर अक्षय उठवून बसतो. त्याला खूप त्रास होत असतो. रमा त्याला पाणी देते. त्यानंतर अक्षयच्या लक्षात येते की आपण आपल्याच सर्व्हंट क्वार्टरमध्ये आहोत. त्यावेळेस तो रमाला विचारतो की आपण इथे कसं आलो. त्यावर तो पॅनिक व्हायला लागतो. तर लगेच रमा त्याला म्हणते की तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला सगळं सांगते. अक्षय पाणी पितो आणि रमाला म्हणतो, रमा आपण इथे कसं आलो. त्यावर लगेच तो म्हणतो, तू यांची मदत घेतली का? तू यांची मदत घेतली असेल तर ती आत्ताच्या आत्ता परत कर आणि आपण इथनं जाऊ आपल्या रूमवर आणि मग तेथे विचार करू. आपल्याला अजून 2 लाख रुपये येणं आहे, आले की आपण आपला व्यवसाय सुरू करू. एवढे म्हणत असतानाच अक्षयला खूप दम लागतो. त्यावर लगेच रमा त्याला म्हणते, ऐकून घ्या, मी इथे तुम्हाला नाही आणलंय, तुम्ही बेशुद्ध पडले होता, ती बेशुद्ध अवस्थेत तुम्ही इथला पत्ता सांगितला म्हणून त्या लोकांनी तुम्हाला इथे आणून घातलं. काय काय घडलंय मला बोलू तर द्या, मला तुम्हाला सांगायचं आहे, असं रमा अक्षयला म्हणत असते. त्यावर अक्षय लगेच चिडतो आणि तो म्हणतो, नाही ऐकायचं आहे, तुला कळत नाही आहे का? तुला माहिती आहे का माझ्याबरोबर काय काय घडलं आहे ते? माहिती आहे का मला चक्कर कशी आली ते? असे तो तिला खूप चिडून म्हणत असतो. इकडे मुकादमांच्या बंगल्यात सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावर लगेच सीमा म्हणते की मला पटतच नाही आहे. त्यावर लगेच जान्हवी म्हणती मला पण हे पटत नाही आहे आणि मुळात आपल्या बंगल्यात नोकर आहेतच ना, त्यात अक्षय रमाच का बरे पाहिजे आपल्यासाठी नोकर म्हणून? त्यावर लगेच रमाकांत काका पण म्हणतात आणि मुळात अक्षय आणि रमा ह्याच घरातले आहेत आणि त्यांनी इथे नोकर म्हणून राहावे हे मला पण पटत नाही. त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो की तुला विचारलंय कुणी? पटतं की नाही पटतं? त्यावर लगेच रमाकांत काका त्याला म्हणतात की मला विचारायला कशाला पाहिजे, मी पण ह्या घरातच राहतो. त्यावर लगेच शशिकांत त्याच्यावर चिडायला लागतो. तर लगेच आनंद मध्येच म्हणतो इनफॅक्ट मला पण हे आवडलेलं नाही आणि घरातल्या कुणालाच हा डिसिजन पटलेला नाही. त्यावर लगेच शशिकांत खूपच चिडतो आणि तो बोलायला लागतो, चरबी चढली काय तुम्हाला? माझ्या शब्दाला आडवे जात आहेत. मी असताना मतं मांडायची नाही, ठरवणार कुणाची लायकी काय आहे ते. त्यावर लगेच जान्हवी, आनंद, रमाकांत काका त्याच्याकडे आश्चर्याने बघत असतात. त्यावर लगेच आयाजी त्याला म्हणते की तुला असं नाही वाटत आहे का त्यामुळे आपल्याच मुलाला त्रास होईल? शशिकांत मुकादम म्हणतो की नाही होणार आई, त्यामुळे त्याचा स्वाभिमान जपला जाईल आणि मुख्य म्हणजे तो आपल्या नजरेच्या समोर राहील. आता कुठे राहतोय तो? दीड दमडीच्या त्या चाळीमध्ये, तिकडे त्याला काही झालं तर कोण जबाबदार आहे? वर लगेच आयाजी म्हणते ते पण खरं आहे, तो आपल्या नजरेसमोर राहील. तर शशिकांत सगळ्यांना इमोशनल ब्लॅकमेल करतो आणि म्हणतो हे बघा, इतका पण वाईट माणूस नाही आहे रे, फक्त व्यक्त होताना मी थोडा उग्र होतो, पण माझं पण बापाचं काळीज आहे. बघ सीमा, काल तू आई म्हणून माझ्या अंगावर धावून आलीस, माझ्या गळ्यावर कोयता ठेवलास, पण मी पण तुला समजून घेतलं की नाही? तसंच मी सगळे मला समजून घ्या ना, असे तो शशिकांत मुकादम बोलत असतो आणि रमाकांत काका, जान्हवी, आनंद सगळे त्याच्याकडे आश्चर्याने बघतच असतात. तेवढ्यात लगेच अभिषेक म्हणतो की आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की अक्षय किती मानी आहे ते आणि मला पटतंय काकांचं म्हणणं. यावर लगेच जान्हवी, आनंद, रमाकांत काका आणि आरती त्याच्याकडे खूप आश्चर्याने बघू लागतात आणि मग लगेचच अभिषेक म्हणतो की अक्षय या घरात राहिला तर सेफ राहील आणि अक्षय असे म्हणायला लागतो. तर लगेचच शशिकांत मुकादम म्हणतो की अक्षय ह्या घरात नोकर म्हणून राहिला तर तो सेफ पण राहील आणि त्याचा स्वाभिमान पण जपला जाईल. त्यावर लगेचच सीमा म्हणते की नाही, पण मला असे बोलायला लागते. त्यातच लगेच शशिकांत तिला गप्प करतो आणि म्हणतो की सीमा, काही दिवसांचीच तर गोष्ट आहे, काही दिवसात त्याचा राग शांत होईल आणि मग त्याला घेऊ की आपण घरात परत. आणि आपण थोडंच त्याला जायला सांगितलं होतं, आपण रेवाची बाजू घेतली म्हणून त्याला राग आला आणि तो स्वतःच घर सोडून गेला. तशी पण रेवा बरोबरच होती हे लक्षात ठेवा, असे म्हणून तो सगळ्यांना कन्व्हिन्स करतो. त्यावेळेस सगळ्यांना खूपच राग येतो. त्यामुळे जान्हवी, आनंद, रमाकांत काका आणि आरती खूप रागाने शशिकांत मुकादमकडे बघत असतात. इकडे अक्षय रमाला म्हणत असतो की चल आधी इथून आपण आपल्या घरी जाऊ आणि तेथे गेल्यावर शांतपणे बोलू. त्यावर रमा खूपच चिडते आणि त्यांना म्हणते की तुम्ही थांबा जरा, तुम्हाला माहिती आहे का इथे काय काय झालं ते. त्यावर अक्षय पण तिच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो तुला माहिती आहे का काय काय झालं आहे ते, मला चक्कर कशी आली आणि चक्कर येण्याआधी काय काय झालं ते तुला काही माहिती आहे का? त्यावर लगेच अक्षय तिला सर्व काही सांगतो. रिक्षातनं जात असताना शशिकांत मुकादम त्याला कोठे बोलावतो, त्यानंतर त्याने कमवलेले पैसे घेऊन कसे फेकतो, ते पैसे घेण्यासाठी गेल्यावर त्यानंतर तो गुंडांना बोलावून त्याच्यावर कसा हमला करतो आणि त्याचे पैसे कसे पाण्यात फेकून देतो हे सगळं तो रमाला सांगत असतो. त्यानंतर तो म्हणतो की हे सगळं झाल्यावर आपण इथे कसं राहायचं, त्यामुळे मी तुला म्हणतोय की चल येथून. त्यानंतर रमा पण थोडी चिडते आणि त्याला म्हणते की त्यानंतर काय काय झालं तुम्हाला काही माहिती आहे का? मग रमा त्याला सांगायला लागते की भूषणसोबत रिक्षातून अक्षयला शोधत असताना अक्षयचे पैसे तिला कोठे सापडले. त्यानंतर ती ओले झालेले ते पैसे घेऊन मुकादमांकडे जाते. त्यावेळेस शशिकांत मुकादम तिला काय काय बोलतो ते, आणि त्यावेळेसच त्यांचे बोलणे चालू असताना एक माणूस अक्षयला बेशुद्ध अवस्थेत घेऊन येतो आणि तो आल्यानंतर त्याला मदत करण्यासाठी रमाकांत काका, आनंद आणि जान्हवी पळत असते. तर त्यावेळेस शशिकांत मुकादम त्यांना म्हणतो की जे कोणी याला मदत करेल त्याला लगेचच ह्या घरातून जावे लागेल. आणि लगेचच तो त्यांना म्हणतो की याला घेऊन जा तिकडे, याचा आणि आमचा काहीही संबंध नाही, तो मेलाय आमच्यासाठी, याला कचऱ्यात टाका नाहीतर हॉस्पिटलमध्ये. त्यावर लगेच सीमा चिडते आणि त्याच्या गळ्याला चाकू लावते आणि मग त्याला काय काय बोलते हे सर्व रमा अक्षयला सांगत असते. त्यानंतर शशिकांत मुकादम यांना सर्वंट क्वार्टरमध्ये ठेवायला सांगतो. हे सर्व रमा अक्षयला सांगत असते. त्यानंतर शशिकांत मुकादम काय म्हणतो हे पण ती अक्षयला सांगते. तो म्हणतो की अक्षयला जर काही झालं तर आधी सीमा जीव सोडेल आणि त्यानंतर तू विधवा होशील, असं तो तिला इमोशनली ब्लॅकमेल करतो. त्यामुळे रमा येथे राहायला हो म्हटली असे ती अक्षयला सांगते. तर अक्षय रमाला म्हणतो, बाप रे, पुरतो आपण फसलो. आणि त्या दोघांना खूपच टेन्शन येते. ते दोघं विचार करत असतात. त्यानंतर अक्षय रमाला म्हणतो की मी शशिकांत मुकादमसमोर हरणार नाही आणि तो आपल्याला नोकर बनवून इथे ठेवून आपल्याला 1 लाख रुपये देईल असे तुला वाटते? त्यावर अक्षय खूपच चिडतो आणि रमाला घेऊन तिथून निघून जातो. इकडे गोट्या भाऊ रमा आणि अक्षयच्या रूमवर येऊन राडा करत असतो आणि तो काकूला म्हणत असतो की चिमणे, तू आता मधी पडायचं नाहीये. तेवढ्यात तिथे भूषण, रमा आणि अक्षय येतात आणि मग अक्षय हे पाहून तर खूपच चिडतो. तो म्हणतो की तुम्ही आमच्या घराचं लॉक तोडून येथे कसं काय आलात? त्यावर लगेच गोट्या म्हणतो की हे माझंच घर आहे आणि मी ह्या घराचा मालक आहे. त्यावर अक्षय म्हणतो की आम्ही याचे भाडं भरलेलं आहे आणि तुम्ही असे लॉक तोडून आमच्या घरात येऊ शकत नाही. त्यावर लगेच गोट्या त्याला म्हणतो, एकतर आपल्यात ॲग्रीमेंट झालेलं नाही आणि तू मला पैसे दिले याचा काही पुरावा आहे का? मी ह्या बोटाची थुकी त्या बोटावर उडवू शकतो. त्यावर अक्षय खूपच चिडतो आणि म्हणतो की मी तुला 15,000 रुपये रोख दिले. त्यावर लगेच रमा पण म्हणते की तुमच्यात काही माणुसकी आहे का नाही? असे चांगले विचार बाहेर जाऊन करायचे असं गोट्या त्यांना म्हणतो आणि लगेच त्यांचं सामान उचलून फेकून द्यायला लागतो. त्यावर लगेच अक्षय, रमा, भूषण सगळे त्याला समजून सांगायला लागतात आणि मग गोट्या काही ऐकत नाही. त्याच्या माणसांना सांगतो की सर्व सामान बाहेर फेकून द्या. त्याची माणसे पण सर्व सामान बाहेर फेकून द्यायला लागतात. त्यातच एका माणसाचा धक्का रमाला लागतो. तर लगेचच अक्षय त्याच्या थोबाडात मारतो. त्यावर गोट्या खूपच चिडतो आणि तो त्याला मारायला धावतो. तर लगेच भूषण त्याला मारतो आणि त्याच्यावर धावून जातो. तेवढ्यात लगेच पोलीस तेथे येतात. पोलीस विचारतात की काय चाललंय इथे? त्यावर लगेच गोट्या सांगतो की साहेब, हे बघा, माझ्याच खोलीत राहतात आणि मला पैसे पण देत नाही. त्यावर लगेच अक्षय त्यांना समजून सांगत असतो की 10,000 रुपये डिपॉझिट आणि 15,000 रुपये भाडं आम्ही यांना दिलंय. इकडे मागे हा सगळा गोंधळ पाहून शशिकांत मुकादम हसत असतो. त्या पोलिसांना सांगत असतो की ह्या भूषणने माझ्या अंगावर हात उचलला आणि हे माझे पैसे न देताच माझ्या रूममध्ये राहत आहेत. इकडे लगेचच अक्षय म्हणतो की चोराच्या उलट्या बोंबा. त्यावर लगेच गोट्या म्हणतो की बघा साहेब, तुमच्यापुढे कशी शिवीगाळ करतायत. त्यावर लगेच रमा म्हणते, एक मिनिट, आम्ही कधी शिवीगाळ केली? इन्स्पेक्टर अक्षयला म्हणतो की चल रे इकडे ये. त्यावर लगेच भूषणमध्येच बोलतो की साहेब, हा आपला मित्र आहे. त्यावर लगेच इन्स्पेक्टर भूषणला बोलतो की काय अमेरिकेचा प्रेसिडेंट आहे. त्यावर भूषण म्हणतो की रात्री आपण तो मॅटर सॉल्व करायला आलो होतो ना. त्यावरच लगेच इन्स्पेक्टर म्हणतो त्या मॅटरसारखा हा मॅटरसुद्धा लगेच सॉल्व करून टाका. त्यावर लगेच रमा म्हणते इन्स्पेक्टर साहेब खरंच आम्ही यांचे पैसे दिलेले आहे. त्यावर लगेचच इन्स्पेक्टर म्हणतो की तुम्ही यांचे पैसे दिले याची काही पावती वगैरे किंवा ॲग्रीमेंट असेल ना. त्यावर लगेच गोट्या म्हणतो की नाही साहेब, हे लोके भामटे आहेत आणि ही माझी खोली बळकवत आहेत. मी ह्या खोलीचा मालक असून मलाच यांच्यापुढे हात जोडावे लागत आहे. आणि मग असे त्याचे बोलणे ऐकून अक्षय खूपच चिडतो आणि अक्षय त्याला म्हणतो की काय समजतोस रे स्वतःला? मी ही अशी 100 घरं आत्ता विकत घेऊ शकतोस, तुला माहिती आहे का मी कोण आहे ते? मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की आणि अक्षय त्यांचं सामान घेऊन मुकादमांच्या बंगल्यावर येतात. त्यातच त्यांना बाहेर शशिकांत मुकादम भेटतो आणि तो म्हणतो की काय परत आलात ना तुम्ही नोकर व्हायला? त्यावर लगेच अक्षय त्याला म्हणतो की तुमचा मुलगा म्हणून राहण्यापेक्षा या घरचा नोकर म्हणून राहायला मला कधीही आवडेल. त्यावर लगेचच शशिकांत म्हणतो ठीक आहे ठीक आहे, अजून 15 मिनटं आहे, 15 मिनटं जर लेट झालात तर लगेचच तुमचा पगार कट होईल असे त्याला म्हणत असतो. <clears throat> मित्रांनो, उद्याच्या भागात काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.